Breaking news Nashik road. Nashik road व उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शाखेकडून अचानक विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण दोनशे चोवीस टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी रात्री उशिरा विविध ठिकाणी धाक कारवाई केली. सार्वजनिक ठिकाणी विनाकारण थांबून गैरवर्तन करणाऱ्या व संशयित तरुणांची चौकशी करण्यात आली. अनेकांना इशारे देण्यात आले तर काहींवर गुन्हे दाखल करण्यात आले. कारवाईचे उद्दिष्ट शहरातील वाढत्या टोळ्या, मोकाटपणा आणि समाजविघातक कृतींना आळा घालण्यासाठी ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याची माहिती मिळाली आहे.
असंच आहे की इथनं पुढे जर कोण बाहेर रस्त्यावर इकडं तिकडं जर दारू पिताना दिसला तर त्याला कळल का नाही माहित नाही, त्याची कशी पिटवायची ते आता बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी थोड्या ट्रेलरमध्ये. आणि ज्याला यांनी समजणार नाही त्याला सगळ्यांना सूचना आहे, आम्ही स्वतःच्या पायावर चालायच्या लायकीचं पण ठेवलं जाणार नाही, लक्षात ठेवा.
कोण सांगितलं?
काय पायावर पण चालायच्या लायकीचं ठेवणार नाही. त्याला धमकी समजायचं धमकी समजा, नाही तर इशारा समजायचा इशारा समजा. क्लिअर आहे का सगळ्यांना? सगळ्यांची नावं लिहून घ्यायची.